स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनची मुदत संपूनही अद्याप शहरातील 110 पैकी 4 रस्त्यांची कामं अपूर्णच आहे. 3.5 वर्षात 4 वेळा मुदतवाढ दिल्यानंतर देखील 106 रस्तेच काँक्रिटीकरणासह पूर्ण केलेत. त्यामुळे आता सप्टेंबरपर्यंत काम पूर्ण करून सर्व रस्ते महापालिकेला हस्तांतरित करा, असे आदेश प्रशासक जी श्रीकांत यांनी आढावा बैठकीत स्मार्ट सिटीला दिलेत.
राज्य शासनाच्या निधीतून मागील 10 वर्षात शहरातील अनेक रस्त्यांची कामे महापालिकेने केली. त्यानंतरही शहरातून बहुतांश रस्त्यांची कामे शिल्लक होती. त्यामुळे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या निधीतून महापालिका हद्दीतील 111 रस्त्यांचं काँक्रिटीकरण आणि रोड फर्निचर करण्याचा निर्णय तत्कालीन प्रशासक तथा स्मार्ट सिटी CEO Astik Kumar Pande यांनी घेतला होता. यासाठी 317 कोटी खर्चाची निविदा काढून एकाच कंत्राटदाराला काम देण्यात आलं. हे काम अतिशय धीम्या गतीने सुरू होतं. त्यामुळे यातील काही रस्त्यांचे काम आमदार खासदार निधीतून करण्यात आलं, तर त्या रस्त्यांऐवजी स्मार्ट सिटीला इतर भागातील रस्ते वर्ग करण्यात आले. त्यानुसार प्रशासकांनी या 110 रस्त्यांच्या कामाचा आढावा घेतला. त्यात बहुतेक रस्त्यांची कामे पूर्ण झाल्याचं आढळलं. मात्र असं असतानाही अद्याप त्यातील एकही रस्ता स्मार्ट सिटीने महापालिकेकडे हस्तांतरित केला नाही, अशी माहिती महानगरपालिका अधिकाऱ्यांनी दिली. त्यावरून प्रशासक स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांवर संतापले. मात्र तांत्रिक कारणामुळे रस्त्यांचं हस्तांतरण बाकी आहे असं स्मार्ट सिटीकडून सांगण्यात आलं. त्यावर सप्टेंबरची डेडलाईन देत रस्ते हस्तांतर करण्याचे आदेश दिले. मयूर पार्क, आनंदगाडे चौक, कांचनवाडी येथील सैनिक विहार या ठिकाणच्या रस्त्याचं काम अतिक्रमण आणि भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे रखडलंय. या अडचणी तपासून त्या मार्गी लावण्यासाठी प्रशासकांनी 4 अधिकाऱ्यांची समिती नियुक्त केली. या समितीमध्ये स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, अतिक्रमण हटाव प्रमुख, मनपा रस्ते विभागाचे कार्यकारी अभियंता, नगररचना विभागाचे उपसंचालकांचा समावेश आहे.